ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
लोकांचं या प्रांगणावरती, या परिसरावरती श्रद्धा आहे. मी गणेश गायत्रीला स्मरण करून शपथ घेऊन सांगतो की माझा देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली त्यांच्यावर विश्वास ठेवून मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. आजच्या दिवसापासून मी पूर्ण ताकदीने, पूर्ण तन मन धनाने माझ्यासह उपस्थित सर्व जनसमुदाय हा तुमच्या प्रचारासाठी तुम्हाला दिल्लीमध्ये तिसरी बार मोदी सरकार आणण्यासाठी पूर्ण ताकदीने काम करतील. कुठलाही किंतु परंतु माझ्या किंवा माझ्या कुटुंबाच्या मनामध्ये येणार नाही, एवढं मी तुम्हाला या ठिकाणी वचन देतो. हा निवडणुकीचा काळ असल्यामुळे अनेक आरोप प्रत्यारोप टीका आपल्यावरती करतील, महाविकास आघाडीच्या लोकांकडनं काही कमेंट्स होतील, परंतु मी सर्व माझ्या सहकाऱ्यांना विनंती करतो, कृपया आपण कोठे परिवारातील महेश यांना असतील किंवा अन्य कोणी असतील किंबहुना शिंदे परिवार सुद्धा, आपण कोणी कुठल्याही प्रकारची टीका करू नका. आपल्याला फक्त एकच सांगायचं आहे की आपल्या उमेदवाराचं नाव हे राम आहे आणि आम्हाला राम मंदिर बांधून दिल्याबद्दल एक वोट ऑफ thanks म्हणून मोदीजींना मतदान करायचं आहे. आम्ही कुठलाही विचार करणार नाही, फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टीच्या मागं आम्ही उभं राहून या ठिकाणी मतदान करणार आहे. आज मी सोशल मीडियावरती पाहत असतो.